इथल्या RCF कंपाऊंडमधील मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झालेला आहे. MGL pipeline नेटवर्कद्वारे होणारा गॅस पुरवठा त्यामुळे थांबवला गेला आहे. मुंबईतील गॅस पुरवठ्यावरती याचा परिणाम पाहायला मिळतोय.
आप कितने बजे से यहाँ पे रुके?
1 बजे से।
1 बजे से। पूरी अभी सीएनजी खत्म हुई है गाड़ी की?
हाँ, पूरी सीएनजी लाल हो गई, लॉस हो गया, धंधा खत्म हो गया, अभी धंधा नहीं हुआ।
तो अभी धंधा पूरा बंद है।
जब सीएनजी नहीं तो धंधा कहाँ से करेंगे?
हाँ, इससे पहले कभी ऐसी दिक्कत हुई थी?
ऐसी दिक्कत तो नहीं हुई, होता था तो मिल जाता था गैस, अभी नहीं मिल रहा।
ही प्रतिक्रिया होती टॅक्सी चालकांची. आपण जर पाहिलं पाठीमागं तर अनेक गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पंपाच्या बाहेर लावलेल्या आहेत आणि सीएनजी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या गाड्या सगळ्या खरं तर सुरू होणार नाहीत. अनेक पॅसेंजर्सनी टॅक्सी सोडून जाणं देखील पसंत केलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे हा तुटवडा जो निर्माण झालेला आहे हा लवकरात लवकर त्यावर तोडगा काढला जाईल असं खरं तर सांगितलं जात आहे, मात्र अजूनही त्यावर तोडगा निघालेला नाही. आणखी एक टॅक्सी चालक आहेत. तुम्ही किती वाजल्यापासून इथं आहे, काय परिस्थिती आहे?
मी साहेब 1 वाजल्यापासून इथं आहे दुपारी. आम्हाला चहा मिळाला नाही की जेवण मिळालं नाही, लाईनीत उभा आहे आम्ही इथे. आणि लोकांचं सगळी गैरसोय व्हायला लागली. लोक आम्हाला विचारतात तुम्ही का जात नाही, का जात नाही, पण त्यांना हे सांगू लागलो की सीएनजी पंप बंद आहे, सीएनजीचा पंप प्रॉब्लेम झालाय. तो बोलतो तुमची नेहमीच नाटकं असतात की तुम्हाला जवळ यायचं असेल, लांब यायचं असेल. मी म्हटलं पेट्रोलवर गाडी चालवतो, पेट्रोलच्या हिशोबाने तुम्ही पैसे आम्हाला देऊ शकता का? तर ते बोलतात नाही नाही, ते टॅक्सीवाल्यांची नेहमी नाटकच असतात. आता टॅक्सीवाला बिचारा काय करू शकतो सांगा?
म्हणजे आता जे तुमचं मीटर आहे ते सीएनजीच्या हिशोबानं असतं, पेट्रोलवर तो परवडत नाही.
सीएनजीच्या हिशोबाने मीटर आहे, परवडत नाही, पेट्रोलवर परवडतच नाही साहेब. कारण
यापूर्वी अशी कशी कधी परिस्थिती अशी निर्माण झाली होती का?
अशी साहेब परिस्थिती नव्हती. ही परिस्थिती 20 वर्षापूर्वी होती, ज्यावेळी सीएनजी पंप कमी होते, पण असा प्रॉब्लेम कधीही झाला नाही.
अगदी असा प्रॉब्लेम कधी झाला नव्हता असं सांगतात. आपण पाहतो ह्या देखील.